नव्हे तर भारत किंवा भारताच्या बाहेर सुद्धा सगळे लोक संतप्त झालेले आहेत. अशा तऱ्हेने असा पुतळा शिवाजी महाराजांचा बसवायचा हा महाराष्ट्राचा आणि महाराष्ट्रीयन लोकांचा निश्चित अपमान आहे. आणि जे आता घडलंय त्याला कोणी मोकळं सोडणार नाही. आणि आपण बघितला तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संताप झालेला आहे आणि ज्यांनी ज्यांनी जे दोषी असतील त्याच्यामध्ये त्यांना निश्चित त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि एक तऱ्हेचा महाराष्ट्राचा मान पुन्हा एकदा चांगल्या तऱ्हेने ठेवला पाहिजे आणि महाराज शिवाजी महाराजांचा मान आपण सर्वांनी राखला पाहिजे.
यानंतर शिवछत्रपतींचे वंशज छत्रपती शाहूराजे आज या ठिकाणी उपस्थित आहेत.